नमस्कार. महाराष्ट्रामधील नामवंत कवी सूर्यकांत डोळसे सर त्यांच्या एका कवितेमध्ये म्हणतात, काय होते बाबासाहेब? प्रज्ञाशील करुणेचे बीज होते बाबासाहेब, प्रज्ञाशील करुणेचे बीज होते बाबासाहेब, सुभेदार रामजींच्या कष्टाचे चीज होते बाबासाहेब, बुद्ध कबीर फुलेंचा सार होते बाबासाहेब, बुद्ध कबीर फुलेंचा सार होते बाबासाहेब, लवलव त्या लेखणीची धार होते बाबासाहेब. आपल्या लेखणीच्या माध्यमातून या देशाला एक आदर्श राज्यघटना देणारे संविधानकर्ते बाबासाहेब होते. तसेच दबलेल्या पिचलेल्या समाजाला मानवतेचा हक्क अधिकार मिळवून देणारे एक संवेदनशील महामानव सुद्धा होते. त्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये अनेक वेळा संघर्ष केले. अस्पृश्यता निवारणासाठी तर त्यांचा पदोपदी संघर्ष चालू होता. मुंबईमध्ये अस्पृश्यता निवारणासाठी वेळोवेळी बैठका व्हायच्या. त्यामध्ये एका बैठकीमध्ये केशव सीताराम बोले यांनी एक ठराव संमत केला की अस्पृश्यांना पानवट्यावर येऊ दिले जात नाही, तर सर्व पानवट्यांवर अस्पृश्यांना येऊ दिलं जावं, सर्व पानवटे अस्पृश्यांसाठी खुले केले जावेत असा ठराव संमत केला. आणि त्यानुसार महाडच्या नगर परिषदेने एक ठराव केला की महाडमधलं जे चवदार तळं आहे ते चवदार तळं सर्वांसाठी खुलं करण्यात येत आहे. महाडच्या नगर परिषदेनं तो ठराव केला, परंतु तो ठराव कागदावरच राहिला. कुठलाही अस्पृश्य त्या चवदार तळ्याचं पाणी प्यायला गेला नाही, कारण त्यांना स्पृश्यांची भीती होती आणि म्हणून कुणीही त्या चवदार तळ्यावर पाणी पिण्यासाठी गेला नाही. आणि मग बाबासाहेबांनी एका बैठकीमध्ये निर्णय घेतला, सर्वांशी चर्चा केली आणि सांगितलं की हा फक्त ठराव घेऊन संपणारा विषय नाही, तर आपल्याला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागणार आहे. आणि मग त्या सभेमध्ये आंदोलन करण्याचा ठराव सर्वानुमते संमत झाला आणि 19 आणि 20 मार्च 1927 मध्ये महाड या ठिकाणी जाऊन चवदार तळ्याचं आंदोलन करायचं असा निर्णय झाला. त्यानुसार सगळीकडे बातमी पोहोचली आणि सगळीकडे बातमी पोहोचल्यानंतर 19 मार्च 1927 ला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून बाबासाहेबांचे असंख्य अनुयायी महाड या ठिकाणी जमले. 19 मार्चला सभा झाली, 5000 लोक त्या सभेला होती. त्या सभेला 5000 लोक होती, परंतु त्यांची कुठल्याही खाण्यापिण्याची व्यवस्था किंवा पिण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था कोणी केलेली नव्हती आणि ती होणारही नव्हती. त्यामुळं प्रत्येकजण येताना स्वतःची भाकरी बांधून घेऊन आलेला होता आणि त्या काळी 400 रुपयांचं पाणी त्या ठिकाणी विकत घ्यावं लागलं होतं. सभा झाल्या, सभेमध्ये अस्पृश्यता कलंक कसा आहे तो संपवला पाहिजे यावर चर्चा झाल्या आणि चर्चा झाल्यानंतर महाडच्या चवदार तळ्याचं पाणी जाऊन सगळ्यांनी प्राशन करायचं असं ठरलं आणि सगळे आंदोलन करते त्या ठिकाणी महाडच्या चवदार तळ्याकडे गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचं नेतृत्व करत होते.
चवदार तळ्याच्या भोवती सगळे त्या ठिकाणी उभे राहिले. बाबासाहेबांनी आपल्या ओंजळीमध्ये पाणी घेतलं आणि ते पाणी प्राशन केलं. त्याचबरोबर हजारो अनुयायांनी ते पाणी प्राशन केलं आणि मानवमुक्तीचं जे आंदोलन होतं या मानवमुक्तीचं आंदोलन त्या ठिकाणी यशस्वी करण्याचा प्रयत्न केला. परंतु हे आंदोलन यशस्वी झालं असं वाटत होतं. सगळे अनुयायी आहेत ते आपल्या घराच्या मार्गावर जायला निघाले होते, परंतु त्यातले काही आंदोलनकर्ते जे होते ते इकडं तिकडं फेरफटका मारत होते आणि फेरफटका मारत असतानाच त्या स्पृश्यांपर्यंत अगोदरपासूनच बातमी गेलेली होती की या चवदार तळ्याला हे अस्पृश्य लोक स्पर्श करणार आहेत, पाण्याला स्पर्श करणार आहेत आणि हे चवदार तळ बाटवणार आहेत. परंतु 5000चा जनसमुदाय होता, त्यापुढे कुणाचंही काही चालत नव्हतं. समोरासमोर येऊन त्यांच्याशी दोन हात कुणी करू शकत नव्हते. परंतु जसे आंदोलनकर्ते पांगले तसे तिथल्या काही सनातनी लोकांनी तिथल्या महाडच्या लोकांची बैठक घेतली आणि त्यांना सांगितलं की हे अस्पृश्य लोक त्यांनी आपलं तळ तर बाटवलं आहे, पण वीरेश्वराच्या मंदिरामध्ये जाऊन आपला देव सुद्धा बाटवणार आहे. आणि मग मात्र सगळ्यांना भडकवलं गेलं. हातामध्ये काठ्या घेऊन ज्या ज्या ठिकाणी काही अस्पृश्य आंदोलनकर्ते होते त्यांच्यावर कुणी दगडफेक केली, कुणी लाठीमार केला. एवढंच नाही तर मंडपामध्ये काही स्त्रिया आणि काही लहान मुलं होती, त्या ठिकाणी हे काठ्या घेऊन गेले आणि त्या लहान मुलांना, त्या स्त्रियांना अमानुषपणे मारलं. बाबासाहेब विश्रामगृहावर होते, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली. ताबडतोब बाबासाहेब घटनास्थळी निघाले. बाबासाहेबांबरोबर 4-5 कार्यकर्ते होते. बाबासाहेबांना जायला बरेच जण विरोध करत होते, बाहेर खूप वातावरण चिघळलेलं आहे सांगत होते, परंतु बाबासाहेब गेले. बाबासाहेब गेल्यानंतर या सनातनी लोकांनी बाबासाहेबांना सुद्धा घेरलं. बाबासाहेबांना घेरल्यानंतर त्यांनी बाबासाहेबांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस बाबासाहेबांनी शांतपणे त्यांना सांगितलं, आम्ही तुमच्या कुठल्याही मंदिरामध्ये प्रवेश करणार नाही, आम्हाला तुमचा देव नकोय, कुणी नकोय. ते आंदोलन करते, ते लाठीमार करणारी लोक, सनातनी आंदोलन करते जे होते ते पाठीमागं सरले. आणि मग बाबासाहेबांनी जखमी लोकांची भेट घेतली, त्यांना दवाखान्यामध्ये दाखल केलं. आणि हे पहिलं जे महाडच्या चवदार तळ्याचं आंदोलन होतं, हे आंदोलन त्या ठिकाणी पार पडलं. जखमी अवस्थेमध्ये आंदोलनकर्त्यांना परतावं लागलं. हा सगळा प्रसंग घडला. त्यानंतर सगळेजण आपापल्या गावी गेले होते. परंतु मधल्या काळामध्ये पुन्हा एकदा महाडच्या नगर परिषदेनं ठराव घेतला आणि त्या ठरावामध्ये त्यांनी असा ठराव संमत केला होता की चवदार तळ सगळ्यांसाठी खुलं केलं होतं, तो ठराव आता पाठीमागं घेण्यात येत आहे. ही गोष्ट ज्यावेळेस बाबासाहेबांना समजली, आधीच बाबासाहेबांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती. आंदोलनकर्त्यांवर त्यांनी हल्ला केला होता, रक्तबंबाळ केलं होतं आंदोलनकर्त्यांना. आणि आता मात्र बाबासाहेब पुन्हा एकदा चिडले. त्यांनी मिटिंगा घेतल्या आणि त्यामध्ये सांगितलं की पुन्हा आपल्याला चवदार तळ्याचा दुसरा सत्याग्रह करायचा आहे.
आणि मग पुन्हा सत्याग्रहाची तारीख ठरली. डिसेंबर महिन्यामध्ये 1927 सालीच डिसेंबर महिन्यामध्ये दुसरा सत्याग्रह करण्याचं ठरलं. सगळीकडे निरोप गेले. 24, 25 डिसेंबर अशी तारीख ठरली आणि सगळे आंदोलन करते 6-7 हजार अस्पृश्य बांधव, बाबासाहेबांचे अनुयायी, त्याचबरोबर काही बाबासाहेबांना समर्थन देणारे स्पृश्य बांधव त्या दुसऱ्या सत्याग्रहासाठी पुन्हा एकदा त्या महाडमध्ये जमले. सगळेजण जमल्यानंतर सरकारचं सुद्धा या आंदोलनाकडे लक्ष लागलं होतं. सरकारने दोन्ही बाजूंना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला होता, आंदोलन करू नका. त्यापूर्वी बाबासाहेब आंदोलन करणार आहेत दुसरं हे ज्यावेळेस समजलं त्यावेळेस महाडमधल्या सनातनी लोकांनी न्यायालयामध्ये याचिका टाकली होती की यांना आमच्या तळ्याला स्पर्श करू देऊ नका, पानवट्यावर येऊ देऊ नका, अशी याचिका टाकली होती. म्हणून सरकार सुद्धा दोघांना थांबायला सांगत होतं, परंतु बाबासाहेब थांबले नाहीत. त्या ठिकाणी सगळे लोक गोळा झाली, सभा झाल्या, भाषणं झाली, ठराव झाले आणि त्यामध्ये एक महत्वपूर्ण ठराव झाला. तो महत्वपूर्ण ठराव असा होता, अस्पृश्यता निर्माण करणाऱ्या, शूद्र अतिशूद्र असं मानणाऱ्या मनुस्मृती नावाच्या ग्रंथाला दहन करण्याचा तो ठराव होता. तो ठराव झाला आणि तात्काळ त्याची अंमलबजावणी झाली. एका अस्पृश्य साधूच्या हातानं त्या ठिकाणी मनुस्मृती जाळण्यात आली. बाबासाहेबांनी मनुस्मृती महाडच्या चवदार तळ्याच्या दुसऱ्या सत्याग्रहाच्या वेळेस जाळली होती. अनेक ठराव झाले. दुसऱ्या दिवशी आंदोलन करते त्या ठिकाणी महाडच्या चवदार तळ्याकडे निघाले. त्यांना अडवायला कुणीही येऊ शकत नव्हते. सगळे गेले, त्या चवदार तळ्याच्या भोवती सगळे उभे राहिले होते. पुन्हा एकदा त्यांनी चवदार तळ्याचं आंदोलन यशस्वी केलं. तिथून पाठीमागं फिरले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिसरातल्या बौद्ध लेण्यांना भेटी दिल्या. परिसरातल्या बौद्ध लेण्यांना भेटी दिल्यानंतर ते रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी गेले. हा प्रसंग, हे दोन्ही आंदोलन, हे दोन्ही सत्याग्रह आपणा सर्वांना माहिती आहे. परंतु त्या पाठीमागची भूमिका काय होती हेही जाणून घेणं फार महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह 1927 साली केला. त्याच्या पाठीमागचं जर कारण आपण पाहिलं तर बाबासाहेब महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानत होते आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी आपला घराचा हौद, पाण्याचा हौद जो होता तो अस्पृश्यांसाठी खुला केलेला होता. त्यांचा जन्म 1827चा होता आणि महात्मा फुलेंच्या जन्माला 100 वर्ष पूर्ण होत होती 1927 मध्ये, म्हणजे जन्म शताब्दी वर्ष होतं. आपल्या गुरूंना अभिवादन करण्यासाठी सुद्धा हा सत्याग्रह केलेला असू शकतो. यामधून मानवमुक्ती तर मिळवायचीच होती, परंतु गुरुनं घेतलेला जो मुद्दा आहे पाण्याचा मुद्दा, तो पाण्याचाच मुद्दा घेऊन बाबासाहेबांनी सत्याग्रह केला. दुसरी गोष्ट म्हणजे या सत्याग्रहामध्ये दिल्या जाणाऱ्या ज्या घोषणा होत्या ना, त्या घोषणांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला जात होता, राष्ट्रमाता जिजाऊंचा जय जयकार केला जात होता. आणि त्यानंतर बाबासाहेब रायगडावर जाऊन शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होतात. मनुस्मृती दुसऱ्या सत्याग्रहामध्ये जाळली जाते. त्याच्या पाठीमागचं कारण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जो केला होता त्या राज्याभिषेकाला या देशातल्या ब्राह्मणांनी विरोध केला होता.
त्या विरोधाला आधार सुद्धा मनुस्मृतीचा होता. मनुस्मृतीनुसार शिवाजी महाराज शूद्र होते आणि शूद्राला राज्याभिषेक करण्याचा अधिकार नाही अशी आवई ब्राह्मणांनी उठवलेली होती, विरोध केला होता. राज्याभिषेकाला केलेल्या विरोधाचा सर्वात मोठा बदला जर कोणी घेतला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रायगडाच्या पायथ्याला महाडला मनुस्मृती जाळून घेतलेला होता. अनेक आंदोलनं होतात, महापुरुषांच्या जीवनामध्ये अनेक घटना असतात, परंतु या घटनांमागील जी भूमिका आहे ती भूमिका सुद्धा आपण समजावून घेतली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठलंही आंदोलन, कुठलंही काम भूमिकेशिवाय करत नव्हते, हे त्यांच्या चरित्रामधून आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतं. आमच्या महामानवांनी अनेक आंदोलनं केली, परंतु त्या आंदोलनापाठीमागची भूमिका काय असते हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्रामधून समजते. धन्यवाद. जय भीम, जय भारत.